घटना त्याला मी काय सांगतो, कारण मी ह्याचा I witness आहे ह्या घटनेचा. मला ती ती मुलं माझ्या अंगा खांद्यावर खेळलेली आहेत, ते प्राध्यापक मला माहीत आहेत. आता ते जीव जात नाही म्हणून जिवंत आहेत. अशा अवस्थेमध्ये मी का सांगतो की आपल्याला उच्च शिक्षणामध्ये आपण वेगवेगळ्या प्रयोग करतो, परंतु उच्च शिक्षणाबरोबर आपल्याला माणुसकीचे सुद्धा संस्कार करता यायला पाहिजे आणि ही जबाबदारी आमच्या शिक्षकांनी घेतला पाहिजे, जाणीवपूर्वक घेतली पाहिजे. त्याला कारण असं आहे, मी का सांगतो की अशी वेळ आपल्याला सुद्धा यायला फार कालावधी नाही आहे. आपली मुलं मोठी होतील, जातील, त्यांचा जर संस्कार नाही करू शकलो आपण तर अशीच अवस्था, स्वरूप वेगळं असेल, घटना वेगळी असेल, पण त्याचा जो गाभा आहे तो गाभा तसाच राहणार आहे. म्हणून आपण हे जाणीवपूर्वक संस्कार करता येतात का ते पाहायला पाहिजे. एकविसाव्या शतकामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. शिक्षकांना सांगतो, विद्यार्थ्यांना सांगतो, एकविसावं शतक हे आपल्याला कौशल्य, तंत्रज्ञान, संशोधन आणि व्यवस्थापन याच्याच धर्तीवर चालणार आहे. विद्यापीठानं ह्या क्षेत्रामध्ये मोठं काम सुरुवात केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी त्याचा फायदा घे घेतला पाहिजे. विद्यापीठ हे तुमचं आहे, rayat shikshan संस्था वेगळी आणि विद्यापीठ वेगळी आहे अशी भावना ठेवायचं काही कारण नाही, कारण ती तुमची मुख्य संस्था आहे. हे जे उपक्रम चालतात त्या उपक्रमाची माहिती घेऊन तुम्ही त्यामध्ये सहभाग नोंदवायला पाहिजे. आणि भाषणाच्या शेवटीच मी एवढं तुम्हाला सांगू इच्छितो की माणूस बनवूया आणि माणुसकी जपूया, सर्वांना शिक्षित करूया, चला सर्वांसाठी जगूया. हा कर्मवीराचा जीवन मंत्राचे आचरण करण्याचा आपण त्यांच्या जयंती निमित्त निश्चितपणे ठरवूया. हा जीवनमंत्र स्वीकारणारी ही जी rayat shikshan संस्था आहे, हिच्या भावी प्रगतीसाठी मी माझ्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आणि शेवटी मी एक प्रार्थना आपल्याला सांगतो जी आपण करावी, आणि मी ज्या ज्या वेळेस कुठे व्याख्यान देतो त्या त्यावेळेस मी प्रार्थना जाणीवपूर्वक सांगतो. होऊ शकतं की तुमच्यापैकी आणि ती कित्येकदा ऐकलेली असेल, पण ती प्रार्थना नेहमी एकच वेळेस करा तुम्ही, की रोज जेवताना परमेश्वराजवळ एकच मागणे मागा की मी हे जे मी अन्न खात आहे ते ज्याच्या शेतातून आलेलं आहे त्याच्या घरी कुणालाही उपाशी ठेवू नको आणि कुणा त्यांच्यावरती आत्महत्येची वेळ येऊ नको, एवढी प्रार्थना आपण करावी. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना विश्रांती घेतो. जय हिंद, जय maharashtra.